شزشسشس समाजामध्ये तो बऱ्याच दिवसापासून कार्यरत आहे आपण जर तालुक्याच्या आदिवासी बांधवांची परिस्थिती बघितली मला तर तुम्हाला आदिवासी बोलणं हे सुद्धा कुठंतरी हृदयाला पोचत कारण आदिवाशांनी सुद्धा किती दिवस किती वर्ष आदिवासी म्हणून या समाजामध्ये जगाव त्याला पण काहीतरी एक आहे म्हणून आपण आता जागृत झालो पाहिजेत आपण आता सुद्धा नागरिक आहोत पूर्वी जसे गावातला एक माणूस बोलायचा आणि आपण त्याचं ऐकून करायचो आता ती परिस्थिती राहिली नाही मग इंटरनेटचा दवाना असेल आता सर्व मुळभावं आपली प्रत्येकाच्या हो हातामुळे मोबाईल फोन आहे त्यामुळे आपण आपलं जागरूक झालेलो हो। आहोत म्हणून येत्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्या हक्काचा माणूस आपल्यासाठी काम करणारा माणूस आणि आपली ज्याला तलमल आहे आपल्या बाबतीत ज्याला ज्याच्या डोक्यामध्ये विचार आहेत ज्या वेळेला आम्ही आदिवासी भागामध्ये फिरत असतो त्यावेळेला नितीन दादा माझ्याशी चर्चा करतात का बाबू या आदिवासी समाजाच्या उदरनिर्वाहासाठी आपल्याला काम करायला पाहिजे प्रत्येक तुम्हाला रोड लाईट आणि पाणी दिले दिला म्हणून का आपलं फूल चालत नाही तर आपली फूल चालवण्याचं काम या तालुक्यामध्ये आजपर्यंत कुठल्याही आमदाराने केलेलं नाही ना, आपल्याला या ठिकाणी जाहीरपणे तर असा तुमच्या बाबतीत विचार घेऊन चालणारा नेता तो आपल्याला या दोन तालुक्यासाठी ता, दोन तालुक्याला लाभलेला आहे म्हणून येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्या सर्वसाधारणा विनंती करेल की आपण जास्त जास्त जमावेळी काम करून हो। तीन तासांना या येणाऱ्या निवडणुकीमध्ये विधानसभेमध्ये आपण आपण पाठवाल त्यात काही दिल मात्र शंका नाही आपला जवळचा कोणतरी आहे आपला कोणतरी एकदम घरातला आकाचा माणूस आहे जो आपला नेहमीच काम करू शकतो आपल्याला आता आपण लोकांनी आश्वासनच दिली पण हा त्यांना आश्वासन देतात फक्त प्रामाणिकपणे काम करेल आणि तुम्हाला उद्देश सुद्धा या ठिकाणी देतो तुम्ही जो विश्वास टाकलाय तो कधी त्याला तणा होऊ देणार नाही तुमचं हॉस्पिटलचं काम असेल मॉटूरचं काम असेल असेलच काम असेल काही काम असेल तुम्ही अक्कानी त्या ठिकाणी भाऊ भाऊ कधी तुम्ही रात्री अपराठी कधी जागा तर प्रत्येक काम करायचा प्रयत्न या ठिकाणी ठिकाणी आहेत ते त्याच्या व्यवहारात काम करत होते ते नेहमीच माझ्या कॉन्टॅक्ट मध्ये असतात त्याच्यावर तुम्ही माझा नंबर तो घेऊन ठेवा तुम्ही मला कधी अक्कानी भाऊ म्हणून फोन करा तुमचं प्रत्येक काम करण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करेल दोन महिन्यानंतर तसे सगळेच पालिका असताना बोलले की दोन महिन्यानंतर तुम्हाला तुमचा आमदार भेटणार आहे तुमचा आकाचा आमदार भेटणार आहे तुमच्यातला कोणतरी आमदार होणार आहे तुमच्या कायमस्वरूपी पाण्याचा का प्रश्न असेल कायमस्वरूपी रोजगाराचा का प्रश्न असेल कायमस्वरूपी लाईटचा का विषय सगळ्या या सगळ्या विषय कायमस्वरूपी कसे भेटतील याच्यावर येणार काम करूया त्यासाठी तुमचा आशीर्वाद हा बोलायचा आहे आज आमच्याकडे कुठल्याही प्रकारची सत्ता नाही का कुठल्याही प्रकारे तुम्हाला येणार काही नाही पण तुम्ही या विश्वासानी त्या ठिकाणी येतात लोक कुठे ना कुठे वाढीत आदिवासी समाजाचा या ठिकाणी होतो आणि त्या आदिवासी बांधवात एक विश्वास आमच्यावर आहे कि नाही बाबा नितीन सावंत आमदार होत तेव्हा माझ्या घरातला आमदार होणार आहे माझं कुठे का वाटेल हा विश्वास तुमच्या मुलीच्या विश्वासाने तुम्ही येणार आहे तुमच्या विश्वासाला कधीही तड्या देणार नाही हा शब्द त्या ठिकाणी तुम्हाला देतो आणि तुमचा आशीर्वाद माता भगिनींचा असेल युवकांचा असेल कायम माझ्या पाठीशी राहो ही तंत्रिम्पाच्या मी या ठिकाणी भारताला